संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहादा शहरात रोहिदास नोकरदार संघाच्या वतीने जयंतीचा कार्यक्रम अन्नपूर्णा मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी समाजात प्रबोधन करण्यासाठी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. त्यासोबत समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. समाजात असलेल्या गुणवंतांना चालना मिळण्यासाठी हा उपक्रम घेण्यात आला होता. संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त शहरातील अन्नपूर्णा मंगल कार्यालयात जिल्हाभरातील समाजबांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी समाजाच्या विकासासंदर्भात आणि अनेक बाबींच्या चर्चा करण्यात आल्या.
ग्रंथ साहिबा,
गुरु ग्रंथ साहिब त्यांची होली.
त्या ग्रंथामध्ये चाळीस दोहे रविदासांचे आहेत. रविदासांनी मध्ययुगीन कालखंडामध्ये, लक्षात घ्या, त्यावेळेस मनुवादी व्यवस्था प्रचंड फोफावलेली होती. अशाही वातावरणात काशीजवळ रविदासांचा जन्म केव्हा झाला त्याच्यामध्ये बऱ्याचशा विसंगती आहेत, पण एक सत्य मी तुम्हाला सांगतो की रविदासांना एकशे वीस वर्षापेक्षा जास्त आयुष्य लाभलेलं आहे, लक्षात घ्या.
आज अन्नपूर्णा लॉन्स शहादा या ठिकाणी संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची सहाशे सत्तेचाळीसवी जयंती सर्व समाज बांधवांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील आपल्या शहादा तालुक्यातील बरेच समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज सर्वप्रथम संत शिरोमणी गुरु महाराज रविदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला. त्यानंतर प्रमुख वक्त्यांचे प्रबोधनात्मक व्याख्यान आयोजित करण्यात आले. व्याख्यानानंतर समाजामध्ये जे गुणवंत विद्यार्थी आहेत, ज्यांची चांगल्या प्रकारे नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये निवड झालेली आहे, अशा चर्मकार सुपुत्रांचा समस्त चर्मकारा समाज चर्मकार बांधवांसोबत त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला, सत्कार करण्यात आला. बांधवांनो, आपल्या सर्वांना सांगण्यास आनंद होतो की गेल्या दहा वर्षापूर्वी आम्ही समविचारी शहादा आणि नंदुरबार जिल्ह्यातील नोकरदार समाज बांधव एकत्र आलो आणि आपण या समाजाचं काही देणं लागतो या भावनाने रविदास नोकरदार मैत्री संघाची स्थापना केली आणि या संघा मार्फत गेल्या दहा वर्षापासून आम्ही अनेक समाज उपयोगी असे उपक्रम राबवतो. त्यामध्ये एखादा कुटुंबातील दुर्ग दु आपलं आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंब असेल त्यांना सर्वांच्या मदतीने मदत करणे, त्याचप्रमाणे उद्याचा सुजाण भारतीय नागरिक घडावा या उद्देशाने विद्यार्थ्यांचे दरवर्षी जिल्हास्तरावर गुणगौरव सोहळे आयोजित करतो. त्याचप्रमाणे आम्ही कोविड काळामध्ये सुद्धा आपल्या समाजासाठी नव्हे तर इतर समाजासाठी सुद्धा भरीव असं कार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या समाजातील जे डॉक्टर बांधव असतील, भगिनी असतील, त्यांच्या सहकार्याने समाजातील ज्या बांधवांना आरोग्यसेवेची गरज आहे अशांसाठी आम्ही आरोग्य सेवा पुरवण्याचे कार्य करत असतो. या कामामध्ये आमचे समाजातील ज्येष्ठ बांधव भगिनी यांचं मार्गदर्शन घेऊन आणि त्यांच्याकडनं चांगल्या कामाचा वारसा घेऊन तो पुढे नेण्याचं काम आम्ही गेल्या दहा वर्षापासून करत आहोत. भविष्यातही आपल्या सर्वांच्या सहकार्याने असेच चांगले उपक्रम आपण राबवूया आणि समाज प्रगती पथावर कसा जाईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूयात. जय रविदास.
जय रविदास.